हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही जी मेहंदी आहे ना, रात्रीच भिजून ठेवली होती लोखंडाच्या कढईमध्ये आणि यामध्ये कांदा, भिजवलेली मेथी, कढीपत्ता, ॲलोवेरा हे सगळं चांगलं ग्राइंड करून ते टाकलं. त्याच्यामध्ये जास्वंदाची पानं पण टाकली आणि फुलं पण टाकली. <coughs> छान अशी पेस्ट करून घेतली आणि मिक्स करून आता हे लावायचं आहे. आणि खरंच याने रिझल्ट खूप छान येतो, पण प्रत्येक महिन्याला लावावं लागेल. असं एक महिना लावला आणि रिझल्ट येईल असं होत नाही. त्यामुळं आम्ही प्रत्येक महिन्याला करतो. त्यामुळे केस माझे बऱ्यापैकी चांगले होत आहेत, आता काळजी घेता येतं. आणि हीच ती रेमेडी आहे जी आम्ही केसासाठी वापरतो आणि सिल्की होतात केस, अजिबात डॅन्ड्रफ होत नाही किंवा तेलकट वगैरे नसतात, सर्व ऑइल वगैरे निघून जाते. बघा तुम्हीही ट्राय करा, खूप छान आहे. बहिणाबाईंनी ते मेहंदी वगैरे भिजवली. इकडे आई चपात्या बनवत होती आणि आईच्या हातच्या चपात्या आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. तशाच चपात्या मला तरी वाटते कोणाला येत नाहीत. आई जेव्हा चपात्या बनवते ना, असं भाजी जरी नसली तर तसंही खाऊ शकतो, एवढ्या छान लागतात. मी जेवण करून घेतलं, भेद्राची भाजी, अंडा करी रात्रीची आणि चपाती. आता ही भेद्राची जे भाजी आहे ना, ते विदर्भात राहणाऱ्यांना माहिती आहे, बाकीच्यांना माहिती नाही. भेद्र म्हणजे चेरी टोमॅटो छोटेवाले, आमच्याकडे भेद्र म्हणतात. बाकी ज्या त्या भागामध्ये वेगवेगळे नावं असू शकता. इकडे आमचा बाबू झोपला होता, आज लवकर झोपला कारण की खूप दमला होता रात्री. त्यानंतर इकडं आली, माझं जेवण झालंच होतं. मामा जेवायला बसले होते, आई पण जेवण करा करायचं म्हणत होती, दोघं सोबत जेवतील मग. आणि मामाची निघायची तयारी आहे, थोड्या वेळात सांगत होते मामा काय लाईफबद्दल अनुभव त्यांच्या लाईफमधले, दुसरं काय नाही पण आपल्याला त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटते. त्यांनी खूप अनुभव बघितलेले असतात आपल्यापेक्षा, म्हणून ऐकून घ्यायचं, नाही पटलं तरी ऐकून घ्यायचं. काय होतं मोठ्या माणसाचं थोडंफार ऐकलं तर आपल्याला त्यांच्या जीवनाबद्दल थोडंसं समजते, काय चढ उतार त्यांनी बघितलेलं आहे. मामाच्यामुळे बाबू उठला होता आणि हे बघा त्याचं काय चाललंय, मारत होता तो पिल्ल्याला. आणि याची त्याची दिवसभर अशी लुडबुड चालू राहते दोघांची पण. आणि हे बा तो मारतो. आणि त्यानंतर मी मेहंदी वगैरे लावली आणि स्किन बघत होती. मेहंदी म्हणजे हेअर पॅक जरी म्हटला तरी चालेल. आणि इकडं बघा आता हे नवीन खेळ चालू झाला बरं आमचा, ट्रकला दोरी बांधायची आणि चालू खेळणं. असो हे खेळते ना, याच्यातच माझं खूप समाधान आहे, कारण की तिकडं खेळायला नसतं त्याला, पण आईच्या इथं बऱ्यापैकी मस्त निवांत खेळतो, मुलं पण आहेत. आणि हे ट्रकसोबत चालू आहे त्याचं असं खेळणं. आता आला माझ्याकडं, आता काय सांगतो काय माहिती. हे बघा आलं आणि सांगत आहे आई, तिथं आई बसलेली आहे आणि मी ट्रक घेऊन फिरतो. म्हटलं ठीक आहे बाबा. मग आम्ही वॅक्स करायला घेतलं. आणि हे बघा आईसोबत अशा गोष्टी चालू आहेत. आईला म्हणते मग सगळं माझंच आहे, ट्रक माझा आणि मी फोडतो हे ते. मस्त अशा गोड गोड गोष्टी चालू आहेत दोघं. आज ना त्याच्या आईला जायचं होतं शेतात, पण याच्या गोष्टी काही संपत नव्हत्या आणि आई काही गेली नाही किंवा जाणंही झालं नाही, तिचा वेळ होऊन गेला होता.
इथं वॅक्स करायला घेतलं होतं, पण काय प्रॉब्लेम झाला होता आमच्या वॅक्स हीटरचा काय माहिती, ती वॅक्स गरमच होत नव्हती क्रीम. बहिणाबाईंनी खूप ट्राय केलं पण ते काय झालं नाही. असो शेवटी ते तसंच राहिलं. आणि स्किन बघा किती खराब झाली. म्हटलं थोडा तरी डलनेस निघून जातो, पण काय नाही, ते पण नाही झालं. जाऊ द्या, बघू काहीतरी याच्यावर पण उपाय. इकडे आली होती, हे बघा किती वातावरण सुंदर आहे. आणि कपडे वगैरे सकाळी सर्व धुवून झालं होतं. मी आंघोळ करायची राहिली होती, कारण की मला मेहंदी, हेअर पॅक सर्व आणि फेस पॅक पण लावायचा होता. म्हटलं करू थोडा वेळ, थोडा उशीर झाला तर. बहिणाबाईची इकडे थ्रेडिंग चालू होती, मी लगेच मोटर वगैरे चालू केली, कारण की लाईटचा इकडे खूप इश्यू असतो. पटकन पाणी वगैरे भरून घेतलं, म्हटलं परत लाईट गेली ना तर मग काही खरं नाही. आपण एवढे सारे मेंबर, पाणी लागतं बाथरूमला वगैरे सर्वच गोष्टीला लागतं आणि आम्हाला भरपूर पाणी लागतं. बोर आहे तरी पण भरून घ्यावंच लागतं. त्यानंतर मी हे पाणी वगैरे भरून धुवून वगैरे घेतलं. भांडे तर राहिलेच होते, म्हटलं चला मग आता भांडे राहिले तर पटापट घासून घेऊया, कारण की मग या गोष्टीसाठी वेगळा टाईम जातो. पटापट आवरलं ना होऊन जातं आणि सर्वांनी मिळून घरातलं काम केलं तर मग तर काही पाहायचं काम नाही. पटापट भांडे वगैरे घासून घेतले आणि वातावरण थोडंसं ढगाळलेलं आहे, काय माहिती काय झालं आता. भांडे वगैरे घासून घ्या म्हटलं, ते पण झाले बापा. राणे सॉरी, थोडं व्हॉइसओव्हर करताना हे झालं. भांडे बघा ना किती येतं. आता हे स्पीड लावलेलं आहे ना, तर या भांड्याला मला अर्धा तास लागले. हे स्पीडमध्ये केलेलं आहे म्हणून तुम्हाला ते कमी याच्यात दिसत आहे चाळीस पन्नास सेकंदमध्ये, पण याला कमीत कमी अर्धा तास लागला. आणि ही कढईमध्ये ते भिजवलं होतं ती पण घासून घेतली. त्यानंतर हे धुवून घेतलं, कारण की ते खूप खराब होतं. म्हटलं चला धुवून वगैरे पण घेऊया. आणि घरातली छोटी मोठी कामं हे प्रत्येक गृहिणीला असतात, तसेच मी एक गृहिणी आहे आणि माझंही रोजचंच काम आहे. पण कधी कधी कामाचा कंटाळा पण येतो, बदल होतो कधी कधी कामात. त्यानंतर फेस पॅक लावला, याचा खूप फायदा झाला मला. ओपन पोर्स कमी झाले, ऑइली स्किन पण कमी झाली आणि टाईटनेस पण वाटत आहे स्किनमध्ये. आणि हा फेस पॅक जे आहे ना, आपले सर्व इन्ग्रेडियंट्स एक दिवस मी सांगेल तुम्हाला याविषयी संपूर्ण माहिती. इकडं जाळ केला होता, पाणी ठेवलं गरम, डोकं धुवायचं होतं. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. सायंकाळच झाली मला. इथं बसलो आम्ही. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. आणि इथं बॉडी लोशन लावत आहे मी. याचं चालू आहे खेळणं बहिणाबाईने. इकडे चहा ठेवला, म्हटलं आता संध्याकाळची वेळ आहे आणि एवढी स्किन ड्राय होते ना माझी की बस. मॉइश्चरायझर वगैरे तर स्किनसाठी वापरतेच मी, पण हातासाठी फक्त आपलं मॉइश हेच बॉडी लोशन असते ते. हे बघा, हा इथं बसला आणि मस्त आता गरम गरम चहा घेऊ संध्याकाळचा. आणि चहा घेतल्याशिवाय तर मला तर काही बरं वाटत नाही. चहा घेतला की थोडंसं निवांत वाटते. चला आजच्यासाठी एवढंच, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.